नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातून एक धक्कादायक आणि गंभीर प्रकरण समोर आलं आहे, ज्यामुळे संपूर्ण परिसर हादरलाय. आपल्या मित्रासोबत लॉजवर गेलेल्या एका तरुणीला तिच्याच भावाने रंगेहात पकडलं. या घटनेनंतर घडलेल्या नाट्यमय घडामोडींनी परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. नेमका काय आहे प्रकार, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातून 21 जुलै रोजी एक अत्यंत खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. अर्धापूर तालुक्यातील एका गावातील तीन महाविद्यालयीन तरुणी तामसा रोडवरील हॉटेल गारवा लॉजवर आपल्या मित्रांसोबत गेल्या होत्या. यातील एका तरुणीचा भाऊ आपल्या बहिणीच्या मागावर होता. बहीण लॉजवर असल्याची माहिती मिळताच तो आपल्या दोन मित्रांसह तातडीने तिथे पोहोचला. लॉजमध्ये बहिणीला सत्ताजी भरकड नावाच्या तरुणासोबत खोलीत पाहून भावाला प्रचंड राग अनावर झाला आणि त्याने तिथेच वाद घालायला सुरुवात केली. या प्रकाराने घाबरलेल्या तरुणीने लॉजच्या पहिल्या मजल्यावरनं खाली उडी मारून पळण्याचा प्रयत्न केला, मात्र या प्रयत्नात तिचा हात फ्रॅक्चर झालाय. दरम्यान संतापलेल्या भावाने आणि त्यांच्या मित्रांनी सत्ताजी भरकडला लॉजमधून बाहेर ओढून नेले. भोकर फाट्याजवळ त्यांनी सत्ताजीच्या पोटात चाकू भोसकून त्याला गंभीर जखमी केले. सत्ताजी भरकडवर सध्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर जखमी तरुणीवर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर पीडित तरुणीने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. सत्ताजी भरकट, नितीन सपकाळ आणि शेखर पावडे यांनी तिला बळजबरीने लॉजवर नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याचं तिने तक्रारीत म्हटलं आहे. या तक्रारीवरून तिघांविरुद्ध बलात्कार आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरीकडे सत्ताजी भरकटच्या तक्रारीवरनं अल्पवयीन भावासह तिघांवर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा अर्धापूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सध्या सुरू आहे.
एक अत्यंत गंभीर आणि संवेदनशील घटना सध्या नांदेड जिल्ह्यात चर्चेचा विषय बनली आहे. या प्रकरणात अनेक पैलू आहेत आणि पोलीस दोन्ही बाजूंनी दाखल झालेल्या तक्रारीची सखोल तपास करीत आहेत. आता या तपासातून नेमकं काय समोर येतं आणि कोणाला न्याय मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.